नमस्कार, मी Sandhya Desai, SD पंचम ह्या यूट्यूब चॅनलवरील देह देवाचे मंदिर या सदरमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या आधुनिक आणि वैज्ञानिक संस्कृतीमध्ये पूजापाठ करण्याची आवश्यकता आहे का, गरज आहे का? धर्मशास्त्रामध्ये याबाबत काय सांगितले आहे? मूर्तिपूजा ही संकल्पना जागतिक आणि पुण्यप्रद कशी झाली हे आज आपण बघूया. आजच्या आधुनिक आणि वैज्ञानिक संस्कृतीमध्ये माहिती आणि तंत्रज्ञानाच्या आधारे सखोल अभ्यास, शोध, संशोधन, सत्यता आणि सिद्धांत यांच्या सहाय्याने अशक्य गोष्टी शक्य करण्याचे कार्य केले आहे. अगदी चांद्रयानपासून ते आमच्या दैनंदिन जीवनामध्ये उपयुक्त असणाऱ्या वेगवेगळ्या वस्तूंची आणि साधनसामग्रीची निर्मिती करून आमचे सर्वांचे जीवन अगदी सुसह्य बनवले आहे आणि आमच्या जीवनाची गुणवत्ता उंचावली आहे. त्यामुळे आपण सर्वजण विज्ञान संस्कृतीचे स्वागत करत आहोत. पण असे असताना धर्मसंस्कृतीवर आधारित पूजापाठ करण्याची आवश्यकता आहे का, गरज आहे का? कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुल्ले तु गोविंद, प्रभाते करदर्शनम असे म्हणत आपण आपल्या तळहाताचे दर्शन घेऊन प्रसन्न दिवसाची सुरुवात शुभ सकाळ म्हणून करत असतो. दिवसाच्या सुरुवातीपासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या हातून जी कार्ये होत असतात त्या कामाचा आपल्या जीवनावर चांगला किंवा वाईट असा परिणाम होत असतो. चांगला परिणाम याला सकृत परिणाम आणि सकृत परिणामाला संस्कार असे म्हणतात. तर वाईट परिणाम म्हणजेच विकृत परिणाम. विकृत परिणाम हे दोन प्रकारे होत असतात. पहिले निसर्गातून म्हणजे विश्वातून आणि दुसरे कळत नकळतपणे आपल्या हातून होत असलेल्या चुका, नजरचूक किंवा मनाचा अस्थिरपणा. उदाहरणार्थ आपण प्रवास करत असताना थोड्याशा नजरचुकीने किंवा मनाच्या अस्थिरपणामुळे आपल्या हातून झालेला अपघात, तर आपली कोणतीही चूक नसताना समोरून किंवा मागून येणाऱ्या वाहनाने आपल्याला दिलेली धडक आणि झालेला अपघात, त्यामुळे आपल्या वेळेवर, कामावर, प्रकृतीवर आणि जीवनावर होणारा विकृत परिणाम. आता निसर्गातून होणारी विकृती म्हणजे काय? खरे तर निसर्ग आमच्यासाठी वरदान आहे, त्यामुळे आपण निसर्गाचा सन्मान करत असतो आणि निसर्ग आपला आदर करतो. पण तरीही ऋतूप्रमाणे निसर्गामध्ये, विश्वामध्ये जे चांगले वाईट बदल होत असतात त्यापैकी वाईट बदलांमुळे नवनवीन आजार फैलावतात, रोग पसरविणाऱ्या जीवजंतूंची वाढ होते, जसे कोरोनाचे संकट. तर काही वेळा ओला दुष्काळ, सुका दुष्काळ यामुळे होणारी नैसर्गिक आपत्ती.
तसेच प्रतिकूल हवामानामुळे असुरी प्रवृत्ती वाढते. अशा वेळी अशा प्रसंगी आपल्या प्रकृतीवर आणि जीवनावर होणाऱ्या विकृतीचा परिणाम कमी करण्यासाठी आणि सकृत परिणामांचा प्रभाव आपल्या जीवनावर होण्यासाठी वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी शोध संशोधनाच्या सहाय्याने सखोल अभ्यास करून देवी देवतांच्या माध्यमातून एक प्रकारे लोकजागर घडविला आणि विश्वाची निर्मिती ही ईश्वराने म्हणजे परमेश्वराने केली आहे ही कल्पना केली. परंतु विश्वाची निर्मिती ही ईश्वराने म्हणजे परमेश्वराने केली ही कल्पना करून निर्गुण आणि निराकार अशा परमेश्वराची आराधना करणे, भक्ती करणे हे सामान्य माणसाच्या कल्पनाशक्ती आणि आवाक्याच्या पलीकडचे असल्यामुळे ईश्वर कसा दिसत असेल याबाबतची कल्पना करून ईश्वराचे स्वरूप असलेल्या परमेश्वराच्या मूर्तीपूजेची संकल्पना अस्तित्वात आली. याबाबत कोणत्या देवी देवतांचे कशा प्रकारची कोणत्या धातूची आणि वेगवेगळ्या धातूच्या उपयुक्ततेप्रमाणे मूर्तिशास्त्र तयार केले गेले. विविध देवी देवतांच्या फोटोंच्या आणि मूर्तीच्या प्रतिमा साकारल्या गेल्या आणि विश्वाची निर्मिती केलेल्या परमेश्वराच्या भक्तीसाठी मूर्तिपूजा ही संकल्पना जागतिक झाली. त्या त्या देवी देवतांच्या मूर्तीची स्थापना ही पूजास्थानी केली गेली आणि त्याकरिता पूजेचे वेगवेगळे प्रकार, व्रतवैकल्ये, सणवार, स्तोत्र, श्लोक, सूक्त असा संपूर्ण पूजापाठ तयार केला गेला आणि असा हा पूजापाठ आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये पुण्यप्रद म्हणून मानला गेला. तर भजन, कीर्तन, आरती ह्या धर्मसंगीत रचना लिहिल्या गेल्या आणि वातावरणामध्ये मांगल्य आणि चैतन्य निर्मिती व्हावी यासाठी मंगलवाद्ये तयार केली गेली. प्रत्येक ऋतूप्रमाणे खाण्यापिण्यावर नियंत्रण यावे, थोडाफार बदल व्हावा आणि उत्तम आरोग्यासाठी उपवास सुचवले गेले. हे उपवास संपूर्ण वर्षभरामध्ये तिथी, नक्षत्र, वार, महिना याप्रमाणे वेगवेगळी व्रते आणि सणवार यामार्फत करण्यास सांगितले गेले. याबाबत संहिता लिहिल्या गेल्या आणि वेगवेगळी पुस्तके प्रकाशित करून त्यामध्ये संपूर्ण त्या व्रताचा संपूर्ण पूजापाठ आणि महात्म्य सांगितले आहे. म्हणजेच निसर्गाच्या विकृतीतील तीव्रता कमी करण्यासाठी आणि आपल्या कामात सकृत परिणामांचा प्रभाव आपल्या जीवनावर होण्यासाठी पूजापाठ तयार केले गेले. देवी देवतांना प्रसन्न करून त्यांची स्तुती आणि भक्तिभाव व्यक्त करण्यासाठी स्तोत्र, श्लोक, सूक्त लिहिले गेले. अशा प्रकारे आजच्या आधुनिक आणि वैज्ञानिक संस्कृतीमध्ये सुद्धा प्रत्येक व्यक्तीला आपल्या धर्मसंस्कृतीवर आधारित पूजापाठ करण्याची आवश्यकता आणि गरज आहे. ही माहिती आणि माझे विचार आपल्याला उपयुक्त वाटले असतील तर ह्या चॅनलला लाईक करा आणि यापुढे क्रमशः प्रसारित होणाऱ्या व्हिडिओंची माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढे अपलोड होणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर त्वरित येईल आणि तुम्ही ते तुमच्या वेळेनुसार बघू शकता.
माहिती जाणून घेऊ शकता. तर आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम भवतु.